नमस्कार, मी शुभांगी shubhaskitchenandmoreमध्ये आपले खूप खूप स्वागत करते. उपवासाला तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो, त्याच्यामुळे मी तुम्हाला आज मऊ लुसलुशीत तितकाच पौष्टिक व पचायला हलका फुलका असा उपवासाचा ढोकळा बनवून दाखवणार आहे. याला कुठलीही पूर्वतयारी करत बसावे लागत नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण ज्या प्लेटमध्ये किंवा डब्यात हा ढोकळा बनवणार आहोत त्याला तेलाने ग्रीस करून घेऊया, म्हणजे आपला हा ढोकळा खाली चिटकत नाही. मी इथे शेंगदाणा तेलाचा वापर केलेला आहे. हे साईडला ठेवूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये पहिल्यांदा घालूया भगर. ही भगर मी स्वच्छ धुवून एका कापडावर पसरवून फॅनखाली वाळून घेतली आहे. 1 कप भगर घेतलेली आहे. त्यात आपल्याला 3 चमचे साबुदाणा घालूया. 6 ते 7 हिरव्या मिरच्या, तिखटाचे प्रमाण कमी जास्त करू शकता. अर्धा कप मी ताक घेतले आहे. याच्याऐवजी दही पण तुम्ही वापरू शकता. 1 कच्चा बटाट्याचे बारीक काप करून घेतलेले आहेत, ते घालूया. बटाटा व शाबू घातल्यामुळे याला थोडासा चिकटपणा येतो. खाताना टोटरा बसू नये म्हणून 2 चमचे तेल घातले आहे. चवीनुसार मीठ घालून मिक्सरमधून बारीक करून घेऊया. ताक वापरल्यामुळे मी इथे पाण्याचा वापर केला नाही. दही वापरत असाल तर थोडेसे पाणी वापरा. इथे पहा, मी मिक्सरमधून बारीक करून घेतले आहे. एका मिक्सिंग बाउलमध्ये काढूया. भांड्यात अगदी थोडेसे पाणी घालून विसळून घेऊ, म्हणजे मिश्रण आपले वाया जात नाही. याला छान मिक्स करून घेऊया. शेवटी यामध्ये 1 पोह्याचा चमचा खाण्याचा सोडा घालूया. तो ॲक्टिव्ह होण्यासाठी त्यावर अर्धे लिंबू पिळूया. तुम्ही इनो पण वापरला तरी चालेल. याला पटकन एकत्र करून घेऊया. पीठ आपले हलके व्हायला लागलेले आहे. पटकन हे तेल लावलेल्या ताटात ओतायचे आहे. ताटात जसे पटकन मिश्रण ओतले तसेच पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. भांड्यात पाणी गरम करण्यास ठेवले होते. त्यात हे ताट अगदी अलगदपणे ठेवून वरतून थोडेसे लाल तिखट टाकूया. झाकण ठेवून पहिल्यांदा फुल गॅसवर व नंतर मीडियम टू लो फ्लेमवर 20 मिनिटे वाफवून घेणार आहोत. तोपर्यंत याच्यासोबत खाण्यासाठी चटणी बनवूया. त्यासाठी छोट्या मिक्सरच्या भांड्यात 3 चमचे शेंगदाणे, 2 चमचे दही घालूया. इथे मी 2 बेडग्या मिरच्या गरम पाण्यात भिजवून घेतल्या होत्या, त्या घालूया. याच्याऐवजी लाल तिखट वापरले तरी चालेल. चवीनुसार मीठ थोडीशी साखर घालून याची बारीक पेस्ट तयार करून घेऊया. इथे बघा, मी चटणी तयार करून घेतली आहे. ही एका वाटीत काढून घेऊया. 20 मिनिटे झालेली आहेत. झाकण काढून बघूया आपला उपवासाचा ढोकळा तयार झाला आहे की नाही. आपला हा ढोकळा छान वाफलला गेला आहे, कुठेच हाताला चिटकत नाही. सुरीच्या साहाय्याने चेक करून घेऊया. सुरी क्लीन निघली म्हणजे आपला हा ढोकळा छान तयार झालेला आहे. हा काढून थंड करून घेऊया. ढोकळा थंड होईपर्यंत त्याच्यावर वरतून घालण्यासाठी फोडणी तयार करून घेऊया. पॅनमध्ये तेल घेऊन कडकडीत गरम केले आहे. त्यात घालूया 1 चमचा तीळ. जिरे खात असाल तर जिरे घाला. छान तडतडले की हिरव्या मिरच्या बारीक कट करून घालूया. मिरची पण छान तडतडली की थोडेसे पाणी घालून आवडत असेल तर साखर घालून विरघळून घेऊया. ढोकळा छान थंड झाला आहे. याच्या सुरीच्या साहाय्याने कडा सोडून एका प्लेटमध्ये काढून घेऊया. यावर मगाशी केलेली मिरची तिळाची फोडणी सर्वकडे घालून घेऊया. फोडणी नाही घातली तरी ढोकळा छान लागतो. आता हा आपण कट करून घेणार आहोत. तुम्हाला आवडेल तसा कट करून घ्या. अगदी मऊ लुसलुशीत झटपट बनणारा, कुठलीही पूर्वतयारी न करता तयार झालेला आहे आपला उपवासाचा ढोकळा. चटणीसोबत सर्व करूया. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत धन्यवाद.